Shrilanketil Bhaashane 1980. लेखक जे. कृष्णमूर्ती. 1. परस्पर संबंध आणि कृती म्हणजे जीवन. आपण दोघे मित्रत्वाने एकत्रितपणे आपल्या रोजच्या जीवनातील समस्यांविषयी बोलणार आहोत. त्या समस्यात अतिशय काळजीपूर्वक, सांभाळून आणि सुज्ञपणानं लक्ष घालण्यासाठी आपण आपल्या भोवती जगात, म्हणजे फक्त ह्या बेटातच नव्हे तर युरोप, अमेरिका, चीन, रशिया, भारत यातही काय घडत आहे हे पाहणं आवश्यक आहे. जगात फार मोठा गोंधळ आणि अव्यवस्था माजलेली आहे. समाज भ्रष्टाचारी आणि अनितिमान झालाय. फार मोठ्या प्रमाणात अन्याय चालला आहे. दारिद्र्य तर आहेच. सारी राष्ट्रे युद्धाची तयारी करत आहेत. धार्मिक आणि आर्थिक कारणास्तव तसेच आपापले राष्ट्रीयत्व टिकवून धरण्याच्या नावानं ती परस्परांना नष्ट करण्यास उद्युक्त झाली आहेत. स्वतःच्या सुरक्षितपणासाठी ती परस्परांचा घात करायला तयार झाली आहेत. या देशात धार्मिक दुफळी झाली आहे. तुमच्याकडे हीनयान आणि महायान असे दोन पंथ आहेत. भारतात असंख्य देवदेवता आणि वेगवेगळे संप्रदाय आहेत. ख्रिश्चन धर्मातही कॅथॉलिक, प्रोटेस्टंट वगैरे अनेक पंथोपपंथ आहेत. साऱ्या जगभर राष्ट्रभेद, धर्मभेद आणि आर्थिक पातळीवरही भेद आहेत. शिवाय चलनवाढ आहे, लोकसंख्येची वाढ आहे, दारिद्र्य आहे. राष्ट्रवाद तर तंत्रज्ञानाच्या जोरावर मानवजातच नष्ट करू पाहत आहे. ह्या साऱ्या गोष्टी खऱ्या आहेत. ही काही या वक्त्याची मतं किंवा कपोल कल्पना नव्हे. तेव्हा मानवाची बाह्य स्थिती काय आहे? मानव ही काहीतरी अमूर्त संकल्पना किंवा कल्पना म्हणून नव्हे, तर तुम्ही व मी आणि इतर आपली अवस्था काय आहे? मला असं वाटतं की व्यक्ती आणि सर्व समाज यांच्यातील परस्पर संबंध समजून घेणं महत्वाचं आहे. समाज सध्या नीतिभ्रष्टच आहे. अन्याय तर कमालीचा आहे. आपली शासन यंत्रणाही योग्य नाही. हा समाज माणसांचाच, व्यक्तींचाच बनलेला आहे. तुम्ही व मी आपणच याची उभारणी केली आहे. अनेक पूर्वजांनी हा घडवलाय. हा समाज माणसानंच उभारलेला आहे आणि म्हणूनच त्याचा आमूलाग्र कायापालट करणं शक्य आहे. समाज परिवर्तन हे मानवाचं नित्याचं स्वप्न आहे. त्याबद्दल तत्वज्ञांनी पुष्कळ चर्चा केली आहे. आदर्श समाजाविषयी प्राचीन काळापासून आजपर्यंत अनेक तत्ववेत्यांनी मोठमोठे ग्रंथ लिहिले आहेत.
पाश्चात्य जगात फ्रेंच राज्यक्रांती आणि रशियात साम्यवादी क्रांती झाली. बाह्य परिस्थितीत बदल घडवून आणण्यासाठी जगानं अशा क्रांतीची उत्कंठेनं वाट पाहिली आहे, झगडा दिलाय, प्रयत्नांची शिकस्त केली आहे. साम्यवादी तेच करतायत, समाजवादी आणि डाव्या गटाचे इतर लोकही तेच करतायत आणि उजव्या पक्षाचे लोकही त्यांच्या मार्गानं तेच करतायत. पण या बाह्य भौतिक क्रांतीनं कोणताही मोठा बदल घडवून आणलेला नाही. या सर्व सत्य घटनाच आहेत, त्यामुळे ही नवी अधिकारशाही तयार झाली आहे. बलिष्ठ आणि दडपशाही करणाऱ्या सत्ताधारी लोकांचा नवा गट आहे. समाजाची रचना वरवर थोडीफार बदललेली आहे, पण मूलतः लक्षावधी वर्षे समाज नेहमी जसा होता तसाच अजूनही आहे. या सर्व गोष्टींचं अवलोकन करताना आपण ज्या पद्धतीनं जगत आहोत तसे का जगतो, मानवाचा ऱ्हास का झाला आहे त्याचाही आपण शोध घेणार आहोत, छडा लावणार आहोत. आपण सिद्धांत, श्रद्धा, मते याविषयी बोलत नाही. आपण ज्या समाजात राहतो त्याचं आपण एकच अवलोकन करणार आहोत आणि त्यासंबंधी काय करावं याबद्दलही विचार करणार आहोत. तेव्हा वक्ता त्याबद्दल म्हणजेच तुमच्याविषयी बोलत आहे, इतर कशाही विषयी तो बोलत नाही. तो मानवाविषयी म्हणजेच तुमच्याविषयी बोलत आहे, जो मानव लक्षावधी वर्षे अस्तित्वात आहे, विशाल अनुभवातून उत्क्रांत झाला आहे, ज्याला पुष्कळ मोठं तंत्रज्ञान आणि मनोव्यापारांचं ज्ञान झालेलं आहे. तो मानव सध्याच्या गोंधळाच्या, विपत्तीच्या, संभ्रमाच्या अवनत अवस्थेला का आला आहे याबद्दल वक्ता बोलतोय. मला वाटतं हे अगदी स्पष्ट आहे.
Sample complete. Ready to continue?